आमच्या असंख्य ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. नांदणीचे सुप्रसिद्ध कुर्डे उद्योग समूह घेऊन आले आहे दिवाळीनिमित्त फराळ रिटेल दरात. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ND Patil petrol पंपाजवळ, नांदणी.
आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा.
सासपडेत नराधमाच्या घरावर हल्ला, फास्टट्रॅक कोर्टात चालवून मृत आर्याला न्याय देण्याची जमावाची मागणी. सासपडे, तालुका सातारा येथे आर्या सागर चव्हाण वय 13 या शाळकरी मुलीच्या संशयास्पद मृत्यूचा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी अवघ्या 6 तासातच छडा लावला. अत्याचाराला विरोध केल्याने नराधमाने आर्याचा खून केल्याचे उघडकीस आले. संशयिताला शुक्रवारी रात्री पोलिसांनी बेड्या ठोकल्यानंतर संतप्त जमावाने शनिवारी संशयिताला ताब्यात देण्याची मागणी करत घरावर हल्ला केला. प्रचंड दगडफेक करत जमावाकडून तोडफोडही करण्यात आली. जमावाचा संतापाचा उद्रेक मोठा झाल्याने पोलीस फौजफाटा घटनास्थळी दाखल झाला. दरम्यान हा खटला फास्टट्रॅक कोर्टात चालवून संशयित नराधमाला कठोरात कठोर शिक्षा होण्याच्या दृष्टीने पोलीस प्रयत्नशील असल्याची माहिती दिल्यानंतर जमाव कसाबसा शांत झाला. त्यानंतर तणाव व शोकाकुल वातावरणात मृत आर्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. राहुल बबन यादव वय 35, राहणार सासपडे, तालुका जिल्हा सातारा असे अटक केलेल्या संशयित नराधमाचे नाव आहे. या नराधमाचे घर मृत आर्या चव्हाण हिच्या घराशेजारी आहे. आर्या चव्हाण या शाळकरी मुलीचा शुक्रवारी दुपारी 4 वाजता राहत्या घरी संशयास्पद मृत्यू झाला होता. तिच्या डोक्याला गंभीर दुखापत असल्यामुळे या प्रकरणात काहीतरी काळंबेरं असल्याचा पोलिसांचा कयास होता. त्या दृष्टीने पोलिसांनी तपासाला वेग दिला होता. मृत आर्याच्या मृतदेहाचे जिल्हा शासकीय रुग्णालयात शुक्रवारी रात्री शवविच्छेदन करण्यात आले. तोपर्यंत पोलिसांनी कसून तपास करत संशयित राहुल यादवला रात्री 9च्या सुमारास त्याच्या घरातून गजाआड केले. दरम्यान आर्याचा मृतदेह शनिवारी सकाळी सासपड गावी नेण्यात आला. सकाळी 10च्या सुमारास आर्याचा मृतदेह तिच्या घरासमोर आणला होता. त्यावेळी गावकरी घटनास्थळी दाखल होऊ लागले. बघता बघता जमाव जमू लागला. काही क्षणातच प्रचंड संख्येने दाखल झालेला जमाव सैरभैर झाला. आर्याच्या मृत्यूला पोलीसही जबाबदार आहेत असाही या जमावाचा रोख होता. सुमारे वर्षभरापूर्वी काहीशी अशीच घटना घडली होती. त्याचा तपास करून नराधमाला त्याचवेळी अटक केली असती तर ही वेळ आली नसती, अशा जमावाच्या भावना होत्या. अटक केलेला संशयित नराधम राहुल यादव याला आमच्या ताब्यात द्या असा आक्रमक पवित्रा जमावाने घेतला. जमाव काही केल्या कुणाचे ऐकत नव्हता.
उपस्थित काही पोलीस जमावाला शांत करण्याचा प्रयत्न करत होते. मात्र जमावाचा संताप एवढा अनावर झाला होता की तो कुणाच्याही ऐकण्यापलीकडे गेला. जमावाचा उद्रेक झाला तो संशयित राहुलच्या घरावर चाल करून गेला. काहींनी घरावर दगडफेक केली, काही जण घरावर चढले. जमावाने या घराचे पत्रे उचकटून टाकले. जमाव संतप्त झाला होता. या प्रकरणी पोलिसांनी सातारहून आणखी कुमक मागवली. बोरगाव पोलिसांच्या साथीला सातारहून फौजफाटा दाखल झाला. वरिष्ठ पोलीस अधिकारी तातडीने घटनास्थळी आले. त्यांनी जमावाला शांततेचे आवाहन केले. DYSP Raju Navale, Borgaon police ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक DS Walwekar व त्यांच्या सहकाऱ्यांनी लोकांना शांत राहण्याचे आवाहन केले. DYSP Raju Navale यांनी या प्रकरणातील संशयित राहुल यादव यास कठोरात कठोर शासन होईल, तथापि ग्रामस्थांनी शांतता राखावी, पोलिसांना तपासकामात सहकार्य करण्याचे आवाहन त्यांनी केले.
RK news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.